अरे उठा ले उठा, happy birthday Priyal, happy birthday. काय स्माइल दिली आहे सकाळ सकाळ बघा.
टॅक्सी भेटली नाही, टॅक्सी मिळाली.
ओ ताई, ओ ताई घ्या. फायनली मंदिरात पोहोचलोय मी आता. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज प्रियलचा पहिलाच वाढदिवस आहे. तर मी, माझी मम्मी आणि वहिनी आम्ही महालक्ष्मी मंदिरात चाललो आहे, कारण मार्गशीर्ष महिनासुद्धा चालू आहे आणि प्रियलचा वाढदिवस आहे. तर पहिलाच सकाळ सकाळ उठून आधी देवदर्शनाला जाऊन येतो. तर आता वाजले सकाळचे 6. तर मित्रांनो, माझ्या ऑफिसला आज सुट्टी पण आहे, जाऊन जरा एक्सप्लोअर करून येतो महालक्ष्मी मंदिरात. मला जितक्या प्रकारे फुटेज वगैरे मिळतील मी तुम्हाला नक्कीच दाखवीन. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर जातो मी पटकन, फ्रेश वगैरे होतो आणि तुम्हाला भेटतो. आमची प्रियल बघा अजून झोपलेली आहे. तर मम्मी तिला झोपेतच तयारी करते. सगळ्यांची तयारी झाली आहे, मीच राहिलोय तयारी करायचा. झोपेत कोण लावता मम्मी टिक्के विक्के?
नाही चालत, झोपले असं काय चलते चलते.
तर चला पटकन मी तयारी करतो, फ्रेश होतो आणि तुम्हाला भेटतो. तर आताच माझी तयारी वगैरे झाली आहे. तर आता आम्ही जायला निघतोय. माझी मम्मी आणि माझी वहिनी तयार झाले आहेत. ए प्रियल, अय गुड मॉर्निंग. अय अरे उठा ले उठा, happy birthday Priyal, happy birthday. उठतच नाही. तर मित्रांनो, तर आता आम्ही आलो जोगेश्वरी स्टेशनला. आता इथून ट्रेन पकडू जोगेश्वरीवरून. जो चर्चगेट स्लो ट्रेन पकडून जावं लागेल. महालक्ष्मी हे मुंबई सेंट्रलच्या आधी आहे. तर जाऊ आता महालक्ष्मीला उतरू आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आम्ही ट्रॅव्हल करतो ते.
चढायला पुढे जायला लागतं, चल पटापट.
प्रियल, गुड मॉर्निंग. कुठे चालली तू? कुठे चालली? तर मित्रांनो, आताच प्रियल उठली आहे. इकडे बा, इकडे बा. हाय करते, हाय.
Good morning, good morning.
आज बर्थडे आहे प्रियलचा. काय स्माईल दिली आहे सकाळ सकाळ बघा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हाय हाय करते.
आहे आहे, इथे बसले. वाले बसले, कुठे चालली फिरायला?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हाय, हॅलो, बस, हॅपी बर्थडे. इकडे तिकडे बघ, व्हिडिओ.
तर मित्रांनो, आताच प्रियल उठली आहे. बघा तिला सकाळ सकाळ. गुड मॉर्निंग काय, गुड मॉर्निंग. आता आम्ही दादरला पोचलो आहे. अजून महालक्ष्मी यायला खूप टाइम आहे. दादरला अर्धी ट्रेन पूर्ण खाली होईल. ये ये. कुठे जाते, कुठे जाते तू? ट्रेनचा आनंद घेते ती बाहेर बघून. काय बघते काय तू? बाहेर सगळ्या गाड्या गाड्या जातात ना. ए प्रियल, काय बघते? ट्रेन गाडी बघते, ट्रेन गाडी. बोल हाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आताच आम्ही महालक्ष्मी स्टेशनला पोचलो आहे. इथून जाऊ, टॅक्सी पकडू. टॅक्सीने जावं लागेल. स्टेशनपासून तर जवळ नाही आहे, थोडं लांब आहे. वॉकिंग तर जाऊ शकणार नाही आणि सोबत प्रियल आणि मम्मी आहे. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर, टॅक्सी पकडतो आणि निघतो. ओय. तर आता टॅक्सी भेटली आहे आम्हाला इथे महालक्ष्मी स्टेशनवरून. तर थोडं 10-15 मिनटाचं अंतर आहे टॅक्सीचं. आता आम्ही जाऊ टॅक्सीने, महालक्ष्मीला पोहोचू आणि तिथे एक्सप्लोअर करू. तुम्हाला दाखवतो आम्ही टॅक्सीने कसं जातो.
काय हसते का?
टॅक्सी भेटली नाही, टॅक्सी मिळाली.
<laughs> तर मित्रांनो, माझी आई मला सांगते माणसं भेटतात आणि कोणती वस्तू किंवा काही गोष्टी असतात त्या मिळतात.
मिळाली.
तर आता आम्हाला इथे महालक्ष्मी स्टेशनवरून टॅक्सी मिळाली आहे, तर आम्ही आता चाललो आहे महालक्ष्मी मंदिरात. चला तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवतो कशा प्रकारे आम्ही चाललोय, ट्रॅव्हल कसं करतोय ते तुम्हाला दाखवतो. आणि प्रियल बघा पुन्हा आनंद घेते टॅक्सीचा, इथे तिथे बघते, बाहेर सगळं नवीन नवीन दिसतंय तिला, रोज घरातच बसून असते ती. तेव्हा तेच मंदिर आहे ना मम्मी? हा मम्मी, मंदिराजवळ आम्ही पोहोचलो आहे. हे मंदिराचं मुख्य द्वार आहे. मंदिर जरा आतल्या साईडला आहे, सी फेसला. आम्ही पोहोचलोय मंदिराजवळ. इथून मंदिरात जायचा रस्ता आहे. इथे एक स्वयंभूचं देऊळ आहे, खूप छान मंदिर आहे. पण
हा कधी बांधलं?
पूर्ण असं गल्ली गल्लीत आहे मम्मी.
दोन जायचं पुढे गेलो. गेलो कुठलं माहिती नाही.
मी खूप वर्षांनी येतो इथे, कमसे कम 10 वर्ष झाली असतील.
हे काय तिथे गेलो.
सगळे लोक सकाळ सकाळ लवकर येऊन दर्शन घेऊन घरी चालले आहेत आणि आम्ही आता चाललोय. थोडा उशीर झाला आम्हाला तयारी करायला.
ते काय मंदिर पटकन गेलो असतो ना, आलो असतो तर.
समोर दिसतंय ते मंदिराचं मुख्यद्वार आहे. मार्गशीर्ष महिना आहे म्हणून जास्त गर्दी असेल असं वाटतंय मला.
ओ ताई, ओ ताई घ्या.
तुला मी वरती बघायला आली होती.
येतच नाहीत. घे कुठेतरी घे.
तिकडेच घेतली पाहिजे होती. तर इकडे जवळ जवळ येतो ना, तर हँग होत चालतं असं असतं.
हिला जास्त एक्सपिरियन्स आहे, दरवर्षी येते इथे. मार्गशीर्ष महिना झाला की इथे दर्शनाला येतेच ही. म्हणजे प्रत्येक बायका मार्गशीर्ष नंतर इथे येतातच. अरे वा, प्रियलला चांगलं वाटतंय. लावू शकता, असं काय नाही. बघा, मला लावलेला बघून तू पण गेली ना. ओ ताई, ओटी तर घ्या. ओ ताई,
मी म्हणलं तुला पंढरपूरचा लावला की काय ब्लॅक वाला.
ए मम्मी घे कुठे तरी. हे बघा, ही कन्फ्युजन आहे अजून. अजून
70 वाली आहे, 50 वाली, 100 वाली आहे, घ्याल तशी आहे.
घे, चल घे, घे आता.
शिंगार वगैरे सगळं आहे. शिंगारे, खणे, चुंदरी, प्रसाद आहे. हिरवा
100 रुपये
चप्पल काढ.
घेऊ इथे
हा घे.
थांबा, चप्पल काढ.
काढले.
हे तुम्हाला या.
तर आम्ही मुख्यद्वाराला पोचलोय आता. हा हा, जातो जातो. आम्ही मंदिरात पोचलोय आता. दोघांनी पण मस्त टिक्का वगैरे लावलाय बघा. पायऱ्या चढतोय मंदिराच्या मेन. माझी आई वगैरे पुढे चालली आहे, आम्ही लोक आता आत चाललोय. आम्ही पोचलोय मंदिरात. इथे फोटोग्राफी अलाउड नाही, तरी पण मी इथे फोटोग्राफी जेवढं जमेल तेवढं फुटेज काढेन.
फायनली मंदिरात पोचलोय मी आता. मित्रांनो, हे असं मंदिरात वगैरे भरपूर ठिकाणी बघितलंय मी, कॉईन चिपकवतात वगैरे, आणि मम्मीने चिपकवला इथे. तुम्ही पण चिपकवताय तर ते कॉईन चिपकवायला, कॉईन चिपकला इथे. मित्रांनो, आमचं फायनली दर्शन वगैरे झालं आहे. मंदिराच्या आवारात आम्ही उभे आहे. तर जरा जातो खालच्या साईडला, तिथे समुद्र आहे. लहानपणी गेलो होतो तेव्हा तिकडे नेट वगैरे काय लावलं नव्हतं, आता पूर्ण प्रोटेक्शन केलं आहे, पुढे जायला देत नाही बीचवर वगैरे. तर जातो, तुम्हाला दाखवतो तिथे. इथे देवीच्या ज्या साड्या असतात ना, त्यांचा सेल लावला जातो, स्वस्त दरात विकल्या जातात त्या साड्या. माझी मम्मी आणि वहिनीसुद्धा गेले आहेत बघायला. खूप साड्या लावल्या आहेत इथे. ज्या देणगी दिल्या जातात ना, त्याची इथे विक्री केली जाते. तेवढ्याच मंदिराच्या ट्रस्टमध्ये पैसे जमा होतील. कितीला आहे मम्मी? ए मम्मी, कितीला आहे?
1260.
हा रस्ता खाली समुद्राकडे जातो. ॲक्च्युली इथे पूर्ण काम चालू आहे बघा, बहुतेक कोस्टल रोडचं वगैरे काम चालू आहे. खूप डेव्हलपमेंट चालू आहे मुंबईमध्ये. पहिला इथे खाली समुद्र होता, पण पूर्ण हा समुद्र विझून इथे पूर्ण रोडचं काम चालू.
तुम्ही घेतलं हो?
रोड बनवतायत ना, कोस्टल रोड.
आता कसं हे केलं ते?
पाणी बुजवलं, तिथे माती टाकली,
एवढं?
नाही तर पहिला पूर्ण इथपर्यंत पाणी असायचं.
खड्डा होता तिथे पूर्ण.
हे हनुमानाचं मंदिर आहे, हे गणपती मंदिर आहे. तर आता आम्ही इथे खाली आलोय. इथे हनुमानाचं मंदिर आहे आणि हे गणेशाचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं. तर इथे दर्शन वगैरे करून झालं आमचं आणि इथे आम्ही आलो होतो. पूर्ण इथे चेंज झालंय. पहिला इथे समुद्र वगैरे होता, आता पूर्ण कोस्टल रोडचं काम चालू आहे. पहिला 10 वर्षापूर्वी मी आलो होतो ना इथे, तेव्हा पूर्ण आहे ना या गेटच्या बाहेर पूर्ण पाणी असायचं समुद्राचं.
हा.
पूर्ण समुद्र हा बुजवला आहे आपल्या BMCनी किंवा आपल्या शासनाने म्हणता येईल. पूर्ण इथे कोस्टल रोडचं काम चालू आहे. खूप डेव्हलपमेंट बघायला मिळते. अशीच प्रगती झाली पाहिजे आपल्या मुंबईची. माझ्या मम्मीला विचारा, इथं दरवर्षी येते, ती पण बघून एकदम शॉक झाली इथे काय झालंय.
हा, सगळं चेंज झालं, नवीनच झालं सगळं. इथे हिच्या बाहेरपर्यंत समुद्र असायचं. हे इकडे हे दिवाळी दिसतं ना, इथपर्यंत पाणी असायचं. आम्ही यायचो तेव्हा.
पूर्ण चेंज झालंय आता. समुद्र तर बघायला पण मिळत नाही, एवढ्या उंचावर रोड दिसतोय इथे.
मिळतच नाही. हा.
हिला एवढे इथे मस्त वाटतंय. रोज घरात बसून असते, आज इथून जायचं मनच होत नाही तिचं. बाय.
बघ कशी खेळते, तिला मस्त वाटतं इथे. थ थ प्रियल प्रियल थ हॅपी बर्थडे.
बाय कर.
तेव्हा इथे वहिनी आणि मम्मी यांच्यावर खेळते ती.
बाय कर, बाय कर काकाला.
बाय करा. बाय बघ काकीना.
हा.
यार काय मार देखते. बाय बाबू.
बाय कर.
त्याचे फॅन भेटलेत.
गाड़ी का आवाज ही सुन रहे हैं. चल चल.
तर आता आमचं दर्शन वगैरे करून झालंय फायनली. पहिला इथे हॉटेल्स वगैरे होते, आता सगळं बंद झालंय. इथे पूर्ण डेव्हलपमेंट झाली आहे म्हणून सगळं बंद झालंय. तर आता आम्हाला भूक पण लागले, बाहेर जातो, काहीतरी नाश्ता वगैरे करतो आणि मग घरी जायला निघतो. तर चला आपण भेटूया. किती छान फुल भेटलंय कमळाचं. आणि आता आमचं दर्शन वगैरे करून चाललोय, तर आम्ही निघतोय आता. इथे बघा प्रभू रामाचं मंदिर, खूप छान मंदिर आहे. प्रियल
कुंकूची डबी कशी आहे?
हय प्रियल.
कुंकूची डबी कशी आहे? देते 10 रुपये कशी. लाल आहे ना कुंकू ते?
समोरून आला.
नाही, लालच पाहिजे म्हणून.
तर माझी मम्मी आता कंदी पेढे घेते प्रसादीसाठी. तर आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये नाश्ता करायला. बघू, मी मसाला डोसा ऑर्डर केलाय आणि मम्मीने सुद्धा मसाला डोसा घेतलाय आणि वहिनीने मेदूवडा घेतलाय. वहिनीला इथे साऊथ इंडियन हॉटेलमध्ये येऊन बटाटा वडा खायचा आहे, बोलते बटाटा वडा घे. शेवटी मेंदूवडा घेतलाय तिला. आणि प्रियलला आमच्या दूध घेतलंय, दूध. थोडा आळस काढते. वहिनीचा मेंदूवडा आलाय, अजून आमची ऑर्डर यायची आहे. आम्ही मसाला डोसा ऑर्डर केलाय दोघांनी पण, मम्मी आणि मी. तर आम्ही नाश्ता वगैरे करतो आणि इथून निघतो. आमचा सुद्धा डोसा आलेला आहे, तर पटकन नाश्ता वगैरे करतो आणि मग इथून घरी जायला निघतो.
तर मित्रांनो, आम्ही आता महालक्ष्मी मंदिरात दर्शन वगैरे करून आलो आहे. प्रियलला बघा झोप येते परत. खूप चांगल्या प्रकारे दर्शन झालं. सकाळी लवकर आलो होतो म्हणून आम्ही. तर मित्रांनो, आजचा हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. तुम्हाला आवडला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
Bye bye Priyal, bye. Priyal झोपेत आहे. बाय.